महाराज की जय! भवानी जय भवानी!
शिंदे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहब आगे बढ़ो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पंचायत समिती सदस्य सुभाष चौरे साहेबांचा इथे पक्षप्रवेश होतोय आपल्या जिल्हा प्रमुख कुंदन भाऊ संखे यांच्या हस्ते, तसेच गावी साहेबांच्या हस्ते. तर सर्वांनी घोषणा द्यायची आहे. शिवसेना, शिवसेना, जय भवानी, जय भवानी. पुन्हा आपण नंतर एकत्र काढणार आहोत, परंतु ज्यांची नावं घेतो त्यांनी इथे यायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. गोरवाल तसेच अशरफभाई शेख, आपणही इथे यायचं आहे आणि आपणही आपल्या पक्षामध्ये प्रवेश घेऊन. शिवसेना, जय भवानी!
शिंदे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. कुंदन भाऊ आगे बढ़ो.
आपलं स्वागत आहे पक्षात. आपलं स्वागत आहे.
शिवसेना, जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी मोठ्याने घोषणा द्यायच्या आहेत. शिवसेना, जय भवानी!
संदीप बाबू दळवी, रामा देव्या हाडळ, सुरेश सोमा गडक, चंदू गोविंद शिंगडा, जिरू बाबू तांडेल, बेबी प्रवीण वरठा, रुपेश दिलीप वायडा, गणेश रिंजड, उमेश ढाक, अमित सोमन, प्रदीप ढाक, संदेश वरखंडे, गणेश कांबडी, समीर वरखंडे, विश्वनाथ भंडार, मंगेश भुरा, काशीनाथ भंडार, विजय सुतार, यशवंत.
उबाठा, त्याचप्रमाणे बहुजन विकास आघाडी, त्याचप्रमाणे शरद पवार गट आणि अन्य पक्षातल्या लोकांनी कासा गटातील आणि गंजाड गटातील मोठ्या संख्येने हजारो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने या राज्याचा विकासाचा गाडा हाकण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि परिणामस्वरूप या ठिकाणी हजारो अन्य पक्षातनं इनकमिंग हे शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून कासा या परिसरातील आणि गंजाड परिसरातील या ठिकाणी तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी जे पूर्वीपासून या ठिकाणी माझ्याबरोबर अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काम करत आहेत आणि अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि निश्चितच हा प्रवेश बघून अन्य पक्षातले लोकसुद्धा काही दिवसांनी या ठिकाणी प्रवेश करतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य, नगरपंचायत आणि नगरपालिका यावरती या ठिकाणी राजकीयदृष्ट्या शिवसेना ही आघाडीवर राहील अशी मला आशा आहे. आणि निश्चितच काही दिवसानंतर बंदरपट्टीतील जे काही आपले मच्छीमार बांधव आहेत, त्या बांधवसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अनेक मच्छीमार सोसायट्यांबरोबर अन्य आदिवासी बांधवसुद्धा या ठिकाणी प्रवेश करतील आणि हा शिवसेना आपला जो पक्ष जो आहे तो निश्चितच पालघरमध्ये नंबर 1 आणण्याचा या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष कुंदन संखे, मी, त्याचप्रमाणे या ठिकाणी सगळे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, महिला आघाडी असेल, या सगळ्यां आणि युवक असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या दिवसामध्ये शिवसेना पक्षामध्ये इनकमिंग हे मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळेल.